नमस्कार मी अनिल जगताप आज आपल्यासमोर येण्याचं प्रमुख कारण आहे चालू वर्षाच्या पीक विम्याची नुकसान भरपाई शेतकरी बांधवांना कधी मिळेल याविषयी सातत्यानं विचारणा होत असून त्याविषयी माहिती द्यावी याच्यासाठी मी आपल्यासमोर आलेलो आहे जसे की आपण सर्वजण जाणता यावर्षी धाराशिव जिल्ह्यात राज्य शासनानं नवीन पीक विमा योजना आणलेली होती त्यानुसार शेतकऱ्यांनी आपला स्वतःचा हिस्सा भरलेला आहे धाराशिव जिल्ह्यात एकूण दोन लाख सहासष्ट हजार शेतकऱ्यांनी चार लाख त्र्याण्णव हजार अर्जाद्वारे आपला पीक विमा भरून पिके संरक्षित केलेली आहेत त्याच्यासाठी आयशियशी लोंबाड नावाची जी धाराशिव जिल्ह्यासाठी कंपनी आहे त्या कंपनीला शेतकरी केंद्र शासन आणि राज्य शासनाचा हिस्सा मिळून एकशे तीस कोटी रुपये गेलेले आहेत नवीन पीक विमा योजनेनुसार पेरणीपासून कापणीपर्यंत आता राज्य शासनाने चारही ट्रिगर तीन ट्रिगर बंद केले असून केवळ पीक कापणी प्रयोगाच्या आधारेच यावर्षी नुकसान भरपाई दिली जाणार भर आहे कदाचित प्रत्येक महसूल मंडळाला ती वेगवेगळी असू शकते सोयाबीन अठ्ठावन्न हेक्टर टक्के आहे त्यातले एकोणतीस हजार रुपये हे पीक कापणी प्रयोगा आधारे तर एकोणतीस हजार रुपये हे उपग्रहाद्वारे जे छायाचित्र येईल त्याचं तांत्रिक विश्लेषण करून देण्यात येणार आहे धाराशिव जिल्ह्यात एकूण पाचशे चार पीक कापणी प्रयोग झालेले असून त्यापैकी दोनशे सतरा पीक कापणी प्रयोगावर कंपनीनं हरकती नोंदवल्या होत्या पीक विमा शासन निर्णयातील तरतुदीनुसार जिल्ह्याची जी सुकाणू समिती आहे अप्पर जिल्हाधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली सलग सात आठ दिवस बैठका झाल्या आणि त्यातून कंपनीचं समाधान महसूल आणि कृषीच्या अधिकाऱ्यांनी केलेलं आहे कंपनीनं प्रामुख्यानं पीक कापणी प्रयोगाच्या अगोदर सात दिवस पूर्वसूचना न देणे त्याचबरोबर जो प्लॉट पीक कापणी प्रयोगासाठी निवडला होता तो तांत्रिकदृष्ट्या योग्य नव्हता अशी बारीक सारीक तांत्रिक कारणं देऊन ते ऑब्जेक्शन घेतलेलं होतं मात्र सर्व ऑब्जेक्शन आता निघून गेलेलं आहे त्यामुळं जे कॅल्क्युलेशन अमाऊंट होत आहे ती साधारणपणे अंदाजे कमी जास्त होऊ शकतं परंतु सहाशे ते साडेसहाशे कोटी रुपये धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मिळू शकतात याच्यानंतर कंपनी थेट राज्यस्तरीय समिती केंद्राची समिती हायकोर्ट कोड़ सुप्रीम कोर्टाकडे जाऊ शकते मात्र जर राज्यस्तरीय समितीनं या प्रकरणाला स्थगिती नाही दिली तर कंपनीला शेतकऱ्यांना यावर्षी पैसे द्यावे लागतील नियमानुसार सर्व माहिती कंपनीला दिल्यानंतर आणि पहिला हप्ता राज्य शासनाकडून कंपनीला वर्ग झाल्यानंतर दोन आठवड्याच्या आत कंपनीनं शेतकऱ्यांना पैसे देणं बंधनकारक आहे राज्य शासनानं चालू जे अधिवेशन आहेत त्यात पुरवणी मागण्यात याची तरतूद केल्याचं दिसून येत असून आपल्या ऐशी ऐशी लोंबाड कंपनीला एकशे तीस कोटीपैकी पहिला हप्ता गेल्यानंतर आपल्या जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळणं अपेक्षित आहे तसंच यावर्षी ऐंशी एकशे दहाचा फॉर्म्युला असल्यानं जास्तीत जास्त नुकसान भरपाई कंपनी एकशे त्रेचाळीस कोटी रुपये देईल आणि त्याच्यावरचे जे काय पैसे होतील ते राज्य शासनाला द्यावे लागतील साधारणपणे राज्य शासनाचा हप्ता कंपनीकडे गेल्यानंतर दोन आठवड्यामध्ये ते पैसे आपल्याला मिळायला हरकत नाही कदाचित एक महिन्याच्या कालखंडात ते पैसे शेतकरी बांधवांच्या खात्यावरती वर्ग होतील ही एक महत्त्वपूर्ण माहिती आपल्याला द्यावी यासाठी आपल्यासमोर आलो नमस्कार